महाडिक साहेबांचा तमाशा असा होता का त्यांचं नुसतं संगीत जरी ऐकलं लोकांनी, नुसतं संगीत, तरी माणूस देहभान हरपून जायचा आणि मग समोरचा माणूस म्हणायचा, बास, पैसे फिटले, समाधान झालं तमाशा पाहण्याचं. आणि म्हणूनच मी त्यांचं एक गीत सादर करतो. नुसतं त्यांचं संगीत ऐकून, अहो, नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देहभान हरपायचा. आणि म्हणून म्हणतोय, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. महाडिक साहेबांचा तमाशा एक नंबरचा का? त्याला कारण आहे. रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला, रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला. सादर करता पुढे गुलाब दत्ता, सादर करता पुढे गुलाब दत्ता, झेंडा फडकला क्रांतीचा. आणि म्हणून म्हणतोय, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. चोखोबाच्या वगनाट्यामध्ये, तुकारामाच्या वगनाट्यामध्ये सुद्धा जनता जनार्दन रडायची अक्षरशः. आणि ज्ञानेश्वरांचं ज्या टायमाला वगनाट्याचं उद्घाटन होतं आळंदी सारख्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी महाडिक साहेबांची कनात कमी पडली. तर त्यावेळेस म्हणजे ज्ञानेश्वरांच्या वगनाट्याच्या उद्घाटनाच्या वेळेस महाराष्ट्र शासनाने सुद्धा अशा गोल इष्ट्या लावून महाडिक साहेबांना सहकार्य केलं होतं आळंदी सारख्या ठिकाणी.
अरे बापरे.
हो. आणि म्हणून वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. गोड आवाजात ते अभंग गात, आशीर्वाद पांडुरंगाचा. आणि म्हणून दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा प्रेमाने राम राम घ्यावा. ज्या वेळेस पंढरपूरच्या यात्रेमध्ये आम्ही कार्यक्रम सादर करत होतो, रात्रीचा कार्यक्रम झाला, सकाळी महाडिक साहेब निघले. त्यांची तब्येत अचानक बिघडली कार्यक्रम सुटल्यावर आणि त्यांना यायचं होतं बेल्ह्याला. मग तिथून त्यांची गाडी आली बेल्ह्याला आणि आमचा आदल्या दिवशीचा जो कार्यक्रम होता तो आता शिवाजी चौकामध्ये आणि दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम होता पंढरपूरला बैल बाजारामध्ये. तर आमचा कार्यक्रम, महाडिक साहेबांची गाडी आली इकडे दवाखान्यामध्ये.
दवाखान्यात जायचं होतं त्यांना मग त्या डॉक्टरकडं. आणि आमच्या गाड्या त्या जागेतून बाहेर निघल्या भरून आणि बैल बाजारात घुसतच होत्या आतमध्ये. तर तेवढ्यात फोन आला, म्हणजे सकाळी सकाळी रेडिओला बातमी आली, संगीत रत्न दत्ता महाडिक गेले म्हणून. मग आमच्या तिथून तशा गाड्या निघल्या, डायरेक्ट पण बेल्ल्याला आल्या. तर आम्हाला
आजारी होते का ते?
आजारी म्हणजे महाडिक साहेबांना आजार होता ना दम्याचा, दमा होता त्यांना.
हा हा हा.
मग त्याच्यामुळे उबळ यायची त्यांना ना कायमच, बोलताना चालताना सुद्धा. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा प्रेमाने राम राम घ्यावा, पंढरपूरला त्या कार्तिक वारीला निरोप घेतला संत सज्जनांचा, दत्ता महाडिकचा तमाशा आहे एकच नंबरचा, दत्ता महाडिकचा तमाशा आहे एकच नंबरचा, गाऊन मुखानी गोड गाणी गेले रसिकांना भुलवुनी. आणि म्हणून रमेश इथं लिहितो गीत, वरदहस्त मला अण्णांचा, वरदहस्त मला अण्णांचा, महाडिक दत्ताचा तमाशा आजला एकच नंबरचा, दत्ता गुलाबचा तमाशा आजला एकच नंबरचा, असा मला नादे गाणे लिहायचा.
अरे वा, म्हणजे महाडिक अण्णांवर गाणं लिहिलं शाहीर रमेश खुडे यांनी. बोरगावकर आणि दत्ता महाडिक हे एकत्र होते का तमाशामध्ये?
हो, होते ना, होते ना. तो म्हणजे चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक असा बोर्ड होता. आणि त्यानंतर जो बोर्ड झाला संगीत रत्न मास्टर दत्ता महाडिक पूणेकर सह विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ.
आता ते पप्पू भाई कोण आहे, त्यांचा मुलगा आहे का गुलाबराव बोरगावकर यांचा?
नाही, गुलाबराव बोरगावकरांचा मुलगा मुन्ना, नाही, मुबारक बोरगावकर, ते पांडुरंग मुळ्याच्या कंपनीत असतात.
मुन्ना बोरगाव. मुबारक कंपनीला असतात का? म्हणजे पहिला दत्ता महाडिक पूणेकर सह गुलाबराव बोरगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ. गुलाबराव बोरगावकर हे खूप विनोदी कॅरेक्टर होत.
हो,
ते खूप विनोद करायचे.
ते दोन्ही मालक असे होते का त्याच्यामध्ये जनतेला कळत नव्हतं कोण दत्ता महाडिक आणि कोण गुलाबराव बोरगावकर.
हो हो.
पण ज्यावेळेस महाडिक साहेब गायचे त्या टायमाला लोक ओळखायचे, म्हणायचे हे महाडिक साहेब आहेत आणि हा विनोद सम्राट आहे गुलाबराव बोरगावकर. तर गुलाबराव बोरगावकर मामा हे थोडेसे म्हणजे रंगारूपाने जरा थोडे गोरे होते आणि महाडिक साहेब थोडे काळे सावळे होते.
बोरगावकर म्हणजे इथले का बोरगाव?
नाही, सांगली जिल्ह्यातलं बोरगाव.
सांगली जिल्ह्यातलं बोरगाव.
सांगली जिल्ह्यात.
मग ते एकत्र असायचे.
हो.
आणि दत्ता महाडिक यांना कोणकोणत्या अडचणीला सामोरे जायला लागत?
भरपूर अडचणींना सामोरं जायला लागायचं. रनिंग लांब लांबच्या असायच्या, आणि कुठल्या वेळेस काय अडचणी सांगून येत नसायची, पण साहेबांचं मार्केट जास्त असल्यामुळं महाडिक साहेबांचं ते त्या अडचणीवर मातच करायचे ना, कारण त्यांची प्रसिद्धी जास्त होती, मार्केट खूप होतं.
खूप होतं. हो. तसं मार्केट आजच्या कालखंडात कुठल्या तमाशा कलावंतांना
महाराष्ट्रामध्ये महाडिक साहेबांचं जे मार्केट आहे ते कुठल्याही फड मालकाचं नाही.
बरोबर.
एवढं मार्केट आजही तागायत त्या माणसाचंच आहे.
एक दत्ता महाडिक पुणेकरांचं शेवटचं एक गाणं होऊन जाऊ द्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय दत्ता महाडिक पुणेकरांची आठवणी सांगायची ते एका मिनिटात सांगा. एक तुम्ही कुठं सादर केलं तर इथं औरंगपूरला, ते गाणं होऊन जाऊ.
रेडा देतो आधार, रेडा देतो आधार, ट्यूब मध्ये जन्मलं पार, रेडा देतो आधार, ट्यूब मध्ये जन्मलं पार, गाड्याच्या जाग्याला बसली या बाई, मांजरासारखं राया. महाडिक साहेबांमुळेच आम्ही घडलो वाढलो एवढंच सांगू इच्छितो.
नक्कीच असे होते लोकशाहीर रमेश खुडे साहेब, जे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांसोबत अनेक वर्ष राहिले, त्यांच्या तमाशा सोंगाड्याचं गाण्याची अनेक अनेक कामं जी आहेत ती केली आणि दत्ता महाडिक पुणेकरांसारखंच त्यांना प्रति अण्णा पण म्हणायचे किंवा ते म्हणतात बारीक अण्णा म्हणायचे, प्रति महाडिक म्हणायचे.
प्रति महाडिक.
किंवा दत्ता महाडिक ज्यावेळेस एखाद्या कामगाराला सांगायचे ना रमेश खुडे यांना हाक मारतात, त्यावेळेस ते सांगायचे का बारीक अण्णांना बोलव किंवा बारक्या अण्णांना बोलवा.
बारक्या अण्णांना बोलवा.
अशा रीतीनं एक वजन असणारा शाहीर रमेश खुडे काठापूरकर आज आपल्याला अण्णांच्या आठवणी सांगतोय.
अजून एक आठवण सांगतो तुम्हाला, जाता जाता आठवली म्हणून सांगतो. 133 कोटी युरिया घोटाळा झाला होता आणि त्यावेळेस अण्णांनी गाणं काढलं होतं. तर अण्णांनी गाणं तर ते काढलं, पण ते बसवलेलं नव्हतं. मग अण्णांनी मला बोलून घेतलं आणि अण्णांनी सांगितलं, म्हणजे वाद्यवाले वगैरे घ्या, ढोलकीवाले घ्या, पेटी मास्तर घ्या, आणि मी आता जरा चाललोय बाहेर, जरा मला तिकडे पुण्याला जायचंय. मग अण्णा पुण्याला गेले आणि त्यावेळेस मला ते गाणं बसवायला सांगितलं होतं, म्हणजे त्या गाण्याला चाल वगैरे लावायला सांगितलं होती. तर ते गाणं मी माझ्या पद्धतीने मी बसवलं होतं, पण त्या अण्णांना ते गाणं खूप आवडलं, ती चाल खूप आवडली.
कोणतं गाणं होतं ते?
आणि अण्णांनी ज्यावेळेस ते पुण्याच्या बालगंधर्वाला ते गीत सादर केलं तर त्यावेळेस अण्णांना तिथं टाळी झाली त्या गाण्याला.
हा हा.
तर ते गाणं आता पूर्ण गाणं नाही मला आठवत, पण त्याचं ध्रुवपद मी म्हणून दाखवतो.
एक कडवं. हा हा.
घरात घोटाळा घरात घोटाळा दारात घोटाळा खाऊन लोण्याचा गोळा, घरात घोटाळा दारात घोटाळा खाऊन लोण्याचा गोळा, पुन्हा होऊन नामा निराळा ही सगळी पैशाची शाळा, पुन्हा होऊन नामा निराळा ही सगळी पैशाची शाळा, पुन्हा होऊन नामा निराळा ही सगळी पैशाची शाळा.
म्हणजे सगळा जे घोटाळा होतो त्याच्यात पैसा वापरला जातो आणि शाळा ही होती पैसा वापरून.
तर या असं गाणं होतं शेवटचं अण्णाचं. आणि त्यानंतर जे अण्णांनी मग आणि अण्णाचं जे शेवटचं गाणं झालं असेल म्हणजे अण्णाच्या
अण्णा खूप मेहनत करायचे ना.
मेहनत करायचे, पण त्यांचं शेवटचं गाणं अण्णांनी जे म्हटलं ते गाणं, घरात टीव्ही मिक्सर हवा वॉशिंग मशीन वर धुन, घरात टीव्ही मिक्सर हवा वॉशिंग मशीन वर धुन, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन, दूध अंगावर पाजीना म्हणे फार्म त्यान राहीना, फार्म म्हणजे तोंडावरच्या पुटकुळ्या, दूध अंगावर पाजीना म्हणे फार्म त्यान राहीना, पाळणा घरात पाही बाटलीच आई, पाळणा घरात पाही बाटलीच आई, सासूला बनविली सुन, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन, डाळ भात कुकर लाविला पेट गॅस संडे मसाला, वाटणं घाटणं पोळपट लाटणं करीत बसतय कोण, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन, डिस्को कॅबरा तमाशात आला हलगी ढोलाचा बाजच गेला, डिस्को कॅबरा तमाशात आला हलगी ढोलाचा बाजच गेला, रोटोनी बोंगो ट्रिबल कोंगो, रोटोनी बोंगो ट्रिबल कोंगो बंद झालं तुनतुन, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन, मोमीनला विकुलर पाण्याला दत्ता मोल नाही नाण्याला, रांजण माठ विसरले थेट येती फ्रीज घेऊन, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन, ऐका दादांनो माझ्या मित्रांनो गेलं सार जुन.
हा, कोणतं होतं ते?
हे महाडिक साहेबांनी शेवटचं गाणं म्हणलं.
महाडिक साहेबांचे जे सहकारी होते, तुम्ही जे सांगता मोमीनचं नाव घेतलं, बोरकरचं नाव घेतलं, बोरगावकरचं नाव घेतलं, हे पण महाडिकांसारखेच आज हे आपल्याला सोडून गेलेत का आहे?
बोरगावकर.
गेले ना.
ते पण गेले.
महाडिक साहेब गेले, गुलाबराव बोरगावकर गेले, चंद्रकांत ढवळपुरीकर गेले, BK Momin Kavathekar गेले. म्हणजे महाडिक साहेबां ज्यावेळेस मी महाडिक साहेबांच्या फडामध्ये काम करीत होतो, ज्यावेळेस त्यांचं जे बॅकग्राऊंड असायचं आमचं 7-8 सोंगाड्यांचं, बाकीचे वगनाट्यात वगैरे कामं करणारे माणसं, तर त्या बॅकग्राऊंड मधले बहुतेक 75% लोक गेलेत आणि उर्वरित आम्ही एक 5-10 माणसं राहिलो फक्त. म्हणजे त्या बॅकग्राऊंड मधले अण्णाच्या अण्णाच्या बॅच मधले आम्ही फक्त 5-10 जण राहिलो फक्त.
त्या बॅच मधले. नाही, नक्कीच. तर अशा प्रमाणे अशा रीतीने अण्णांची साहित्यरत्न दत्ता महाडिक पुणेकरांची आठवण शाहीर रमेश खुडे साहेबांनी आपल्याला सांगितली. काठापूरकर आहे, काठापूरमध्ये ते राहतात आणि खरंच ते वयाच्या जवळजवळ 15व्या 16व्या वर्षापासून तमाशा कलेकडे झुकले, तर आज तागायत 40-45 वर्ष ते तमाशा कलेत काम करतात आणि अण्णांच्या सोबतीत राहिले. दत्ता महाडिक पुणेकरांच्या सोबतीत राहून ते कला शिकले, म्हणजे त्यांना प्रति अण्णाच म्हटलं जातं, बारीक अण्णाच म्हटलं जातं. अण्णा काय हाका मारायचे तुम्हाला?
बारक्या अण्णांना बोलवा. मला जर कधी बोलवायचं ठरलं तर म्हणायचे, "हे बारक्या अण्णांना बोलवा."
हा. तर असे होते शाहीर रमेश खुडे काठापूरकर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला?
एकच खंत आहे फक्त, शासन दरबारी कुठेतरी.
हा, ती मुलाखत घेऊच आपण. तर मित्रांनो, अशा रीतीनं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.